Day एकशे छप्पन्न ऑफ तीनशे पासष्ट. पाच जून एक हजार नऊशे बावन्न रोजी न्यू यॉर्कमधील कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कायदा आणि सामाजिक न्यायक्षेत्रातील त्यांच्या विशिष्ट योगदानाबद्दल प्रतिष्ठित डॉक्टर ऑफ लॉ विधी विशारद ही पदवी प्रदान केली. भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार आणि समतेचे हिमायती डॉक्टर आंबेडकर यांचा वारसा आजही जगभरातील कोट्यवधी लोकांना प्रेरणा देत आहे. भेदभावाविरुद्धच्या त्यांच्या अविश्रांत लढ्याला आणि एक न्याय्य समाज घडणीतील त्यांच्या भूमिकेला या सन्मानाने ओळखले. आज आपण या ऐतिहासिक कामगिरीला स्मरण करताना सर्वांसाठी सक्षमीकरण, न्याय आणि मानवी मर्यादा या त्यांच्या दृष्टिकोनाची पूर्तता करण्याची आपली वचनबद्धता पुन्हा व्यक्त करतो. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक.